शाबरी मंत्र म्हणजे काय? शाबरी मंत्र हे नाथ संप्रदाय, आदिवासी परंपरा आणि प्राचीन तांत्रिक साधना यामधून आलेले अत्यंत सामर्थ्यवान, त्वरित फलदायी मंत्र मानले जातात. यांना शाबर मंत्र किंवा शाबरी तंत्र असेही म्हटले जाते. हे मंत्र भगवान दत्तात्रेय, नवनाथ, गोरक्षनाथ, अघोरी सिद्धपुरुष यांच्या परंपरेतून प्रसारित झालेले आहेत. इतर मंत्राप्रमाणे दीर्घ नियम, दीर्घ जपसंख्या किंवा कठोर शास्त्रीय पद्धती यांची शाबर मंत्रांकरिता आवश्यकता नसते. फक्त शुद्ध मन, श्रद्धा आणि सातत्य ही तीन गोष्टींची अट मात्र आहे. शाबरी मंत्रांचे महत्त्व. शाबरी मंत्र तत्काळ फलदायी आहेत. शाबरी मंत्राची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे हा मंत्र त्वरित परिणाम देणारा आहे. घरातील अडथळे दूर करणे, जसे की भांडण, तणाव, असुरक्षित ऊर्जा म्हणजेच नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. धनवृद्धी आणि व्यापारवृद्धी, व्यवसायात अडथळे, पैशांचा अडथळा किंवा अचानक मंदी दूर करण्यास मदत होते. संकट निवारण, अचानक आलेल्या समस्या, न्याय प्रकरणातील अडथळे, नोकरीतील समस्या, आरोग्याशी संबंधित अडचणी यापासूनही संरक्षण मिळते. डोळस, अवतार, नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, ग्रहदोष यापासून शाबरी मंत्र आपला बचाव करतात. आध्यात्मिक प्रगती होते, मन स्थिर होते, आत्मविश्वास वाढतो, मनशांती अनुभवाला येते. शाबरी मंत्रांचे प्रकार. धन आकर्षण मंत्र, या मंत्रांनी पैशाचा प्रभाव वाढतो. संकट निवारण मंत्र जीवनातील असंख्य अडथळे दूर करतो. रक्षण मंत्र नकारात्मक शक्ती व घरातील निगेटिव्हिटीपासून संरक्षण करतो. व्यापार कारकीर्द मंत्र नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळवून देतो. मानसिक शांती मंत्र मन स्थिर करते. शाबरी मंत्र आपल्या जीवनात कसा वापरावा? तुमच्या हेतूचे निर्धारण करा. कुठला मंत्र कोणत्या उद्देशासाठी? धन हवे आहे काय, हा जर आपला प्रश्न असेल तर धनासंबंधित मंत्र वापरावा. व्यवसायात वाढ पाहिजे आहे का? संकट दूर करायचे आहे का? घरामध्ये शांती असायला पाहिजे का? उद्देश स्पष्ट असेल तर मंत्र हा निवडता येतो आणि मग तो आपल्या जीवनात प्रभावीपणे काम करतो.
जप करण्याची पद्धत. सर्व शाबरी मंत्रांची परिणामकारकता खालील वेळेत जास्त परिणामी आहे. सकाळचा किंवा ब्रह्ममुहूर्त, सायंकाळी प्रार्थनेची वेळ, रात्री 9 ते 11 वाजेची शांत वेळ. याचे नियम जास्त कठोर नाहीत, पण शांती आणि निगेटिव्हिटी नसणे हे महत्त्वाचे आहे. मंत्र जप करण्यापूर्वीची तयारी: हातपाय स्वच्छ धुणे, स्वच्छ कपडे, मन शांत करणे, इच्छेवर लक्ष केंद्रित करणे इतकेच पुरे. कोणताही दुसरा कठोर नियम नाही. आता बघूया हा जप कसा करावा. जप आउट लाऊड, मंद आवाजात किंवा मनात कोणत्याही स्वरूपात केला तरी चालतो. जप करताना दिवा लावला तर ऊर्जा वाढते, म्हणून जपाचे वेळी बाजूला तुपाचा एक निरांजनी लावून तुपाचा दिवा लावून ठेवावा. रोज 11, 21, 27, 51 किंवा 108 वेळा जप करावा. 108 वेळा जर जप केला तर तो जास्त प्रभावी ठरतो. मंत्र जप सोबत अजून काही नियम. तुळस किंवा तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. धूप आणि अगरबत्तीचा वापर करावा. घरातली नकारात्मक ऊर्जा दूर करणारे मीठ पाणी मोपिंग करावे. म्हणजेच आपले घर सकाळी जेव्हा आपण आपल्या घराची फरशी, टाईल्स ही पुसून काढतो तेव्हा त्यावेळी त्या पाण्यामध्ये थोडे मीठ घालावे. देवघरात नेहमी स्वच्छता ठेवावी. मनात श्रद्धा आणि आत्मविश्वास असावा. सर्वात प्रभावी सार्वत्रिक शाबरी मंत्र ओम ह्रीं क्लीं शाबरी मम कार्यम सिद्धम कुरु कुरु स्वाहा हा शाबरी मंत्र आहे. डिस्क्रिप्शनमध्ये हा मंत्र आम्ही तुम्हाला लिहून देत आहोत. कृपया डिस्क्रिप्शन उघडून हा मंत्र तुम्ही कागदावर लिहून घेऊ शकता. या मंत्राचा उपयोग तुमची कार्यसिद्धी होईल. जेही कुठले काम तुमचे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला सिद्धता प्राप्त होईल, पैसा येईल, कामांमध्ये यश येईल आणि संकट निवारण होईल. तुमच्या जीवनात शाबरी मंत्राचे फायदे: तुमच्या मनाची शक्ती वाढवते, आत्मविश्वास वाढवतो, अडथळे दूर होतात, दिवस अधिक सकारात्मक जातो, घरातील वातावरण शांत राहते, व्यापार आणि नोकरीत चांगला परिणाम मिळतो. आता यामध्ये आपल्याला काही सावधानताही बाळगायची आहे. मंत्र जप करत असताना कोणत्याही व्यक्तीला नुकसान करणारा किंवा तशा पद्धतीचा विचार करू नये. उद्देश शुद्ध असेल तर परिणाम अतिशय जलद मिळतो. अतिशय भीती, लोभ किंवा नकारात्मक विचार अजिबात ठेवू नका.
विशिष्ट धनवाढीसाठी शाबरी मंत्र, व्यापारवाढीसाठी मंत्र, संकट निवारण यासाठी मंत्र, घरातील शांती मंत्र किंवा नवनाथ दत्तात्रेय परंपरेतील विशेष मंत्र यापुढे आम्ही आमच्या चॅनलवर देणार आहोत. तरी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. व्यवसाय वाढीसाठी प्रभावी शाबर मंत्र. हा मंत्र नवनाथ व दत्त संप्रदायात अत्यंत सामर्थ्यवान मानला जातो. अडथळे दूर करणे, ग्राहक वाढविणे, पैशाचा प्रवाह उघडणे, हा व्यापार स्थिर करणे यात विशेष परिणाम देतो. शाबरी व्यापार वृद्धी मंत्र. मंत्र एकदा ऐकून घ्या. ओम श्रीम ह्रीम क्लीम मम व्यवसाये सर्व सिद्धिम कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र सुद्धा आपणास डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हा मंत्र सार्वत्रिक, सुरक्षित आणि त्वरित फलदायी आहे. या मंत्राचा उपयोग ग्राहक वाढ, पैशाचा अडथळा दूर होणे, व्यापारातील मंदी कमी होणे, अनपेक्षित नुकसान थांबवणे, प्रतिस्पर्ध्याचा दबाव कमी करणे, ऑफिसमध्ये, दुकानमध्ये शुभ ऊर्जा निर्माण करणे, आर्थिक प्रवाह स्थिर करणे. जप करण्याची योग्य वेळ सकाळी सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्ताला केला तर अतिउत्तम. सायंकाळी प्रदोषकाळी तुपाचा दिवा लावूनही आपण हा जप करू शकतो. यापैकी कोणतीही वेळ आपल्याला निवडता येतील. आवश्यक तयारी: स्वच्छता असावी, हातपाय स्वच्छ धुणे, आंघोळ करणे, अंगावर स्वच्छ कपडे असणे. दुकान उघडण्यापूर्वी किंवा घरी देवघरात बसून हा जप आपण करू शकतो. एक तुपाचा दिवा आणि कापूर मात्र अवश्य लावावा. अजून काही कठोर नियम यामध्ये नाहीत. मन मात्र शुद्ध असावे. आसनावर शांत बसून आपले तोंड पूर्वेकडे करून जप मंद आवाजात किंवा मनात करावा. जपासाठी रुद्राक्षाची माळ असेल तर अधिक चांगले. रोज 108 वेळा जप करावा. हे सर्वात परिणामकारक आणि संतुलित आहे. जास्त परिणाम हवा असेल तर 21 दिवस सतत रोज 108 वेळा या मंत्रांचा आपण जप करावा. दिवसात व्यापारातील ऊर्जा बदलायला सुरुवात होईल. अत्यंत प्रभावी उपाय. 21 वेळा जर आपण दररोज हा मंत्र जप केला तर याचे खूप प्रभावी परिणाम दिसून येतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे अजूनही शाबर मंत्र आम्ही आपल्या चॅनलवरून प्रसारित करणार आहोत. तरी कृपया हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.